नमस्कार मैत्रिणींनो, मी सायली घाडगे आज तुमच्यासाठी एक जुनाच विषय पण नवीन पद्धतीने घेऊन आली आहे. मला माहिती आहे तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की मी फक्त महिलांनो हा शब्द का वापरला, तर अर्थातच आज आठ मार्च जागतिक महिला दिन आणि त्यानिमित्ताने महिलांची आर्थिक साक्षरता आणि महिलांचे त्या पाठीमागचे योगदान किंवा सहभाग याबद्दल आपण थोडक्यामध्ये बोलणार आहोत. व्हिडिओ चालू होण्यापूर्वी मला अजून एक गोष्ट मेन्शन करायला नक्कीच आवडेल की पुरुषांनी देखील हा व्हिडिओ जरूर पाहावा आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. तर ऑनलाईन वेल्थ मॅनेजमेंट प्लॅटफॉर्मद्वारे महिला गुंतवणूकदारांवर गोळा केलेल्या आकडेवारीनुसार भारतातील प्रत्येक पाच गुंतवणूकदारांपैकी फक्त एक महिला आहे. तुम्ही ही तफावत लक्षात घेताय? जर पाच जणं गुंतवणूक करत असतील तर त्या पाचपैकी फक्त एक गुंतवणूकदार ही महिला आहे. तर यासाठी महिलांनी आर्थिक स्वावलंबी आणि आर्थिक साक्षर होणे खूप जास्त गरजेचे आहे. त्याचबरोबर दोन हजार चोवीसला म्हणजे आत्ताच जागतिक महिला दिन दिनानिमित्त अजून एक सर्वे करण्यात आला, ज्यामध्ये असं आढळून आलं की शहाऐंशी टक्के महिला या आर्थिक गुंतवणूक करण्यामध्ये किंवा आर्थिक ज्ञान घेण्यामध्ये खूप जास्त उत्सुक आहेत, पण योग्य प्लॅटफॉर्म नसल्यामुळे, योग्य माहिती नसल्यामुळे किंवा माहिती असली तरी शंका असल्यामुळे आर्थिक गुंतवणूक करण्यापाठी आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी धजावत आहेत. तर ही जी तफावत आहे ती आपण कशी कमी करू शकतो? तर त्यासाठी आपण जी बचत करत असतो प्रत्येक महिला, मग त्या हाऊसवाईफ असू देत किंवा नोकरदार वर्ग असू दे किंवा व्यवसाय करणारे असू देत, प्रत्येक महिलांमध्ये बचत करणे हा गुणधर्म किंवा क्षमता असते आपण म्हणूया. तर ती बचत केलेली असते, ती बचत करून फक्त बँकेत ठेवणार आहात का तुम्ही? नाही. तर ती बचत केलेली कोणत्या पद्धतीने तुम्ही गुंतवणूक केली तर त्याचा भविष्यामध्ये तुम्हाला फायदा होईल हे जाणून घेणे महत्त्वाचं आहे. तर कोणत्या पद्धतीने तुम्ही गुंतवणूक करू शकता, तर त्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत. प्रथम मार्ग म्हणजे S I P. S I P म्हणजे काय, तर दीर्घकालीन संपत्ती निर्माण करण्यासाठी एकच एका एकच रक्कम प्रत्येक महिन्याला आपण गुंतवणूक करत जायची म्युच्युअल फंडमध्ये, जेणेकरून आपल्याला फ्युचरमध्ये भविष्यामध्ये त्याचा खूप जास्त फायदा होईल. दुसरं म्हणजे mutual fund. S I P आणि म्युच्युअल फंड या दोन्ही वेगवेगळ्या कन्सेप्ट आहेत. म्युच्युअल फंड म्हणजे एस आय पी म्हणजे काय, तर म्युच्युअल फंडमध्ये investment करायसाठी एस आय पी हा एक मेथड आहे किंवा मार्ग आहे. आणि म्युच्युअल फंड म्हणजे तुम्ही तुमचे पैसे अशा ठिकाणी investment करता, ज्यावेळी investment केल्यावर ती जे ते जे पैसे असतात ते वेगवेगळ्या स्टॉक्समध्ये, बॉन्डमध्ये किंवा वेगवेगळ्या आर्थिक साधनांमध्ये गुंतवणूक करून त्यावर आपल्याला रिटर्न मिळतो. मोठ्या मोठ्या ॲसेट मॅनेजमेंट ज्या कंपन्या असतात ते इन्व्हेस्टर्सकडून अशा पद्धतीनं अमाऊंट्स घेतात आणि गुंतवणूक करतात. आता तुम्ही म्हणाल की आजकालची यंग जनरेशन आहे ती जास्त करून स्टॉक्समध्ये, एस आय पीमध्ये किंवा म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणे प्रेफर करतील. पण जो जी पूर्वीची पूर्वीच्या महिला आहेत किंवा आधीची जी पिढी आहे त्या लोकांचं कसं असतं की आमच्याकडे पैसे आहेत, आम्ही खूप साठवलेले आहेत, आमचे खूप भरपूर पैसे आहेत, पण आम्हाला ते सेफ फक्त बँकेमध्येच वाटतात. आम्हाला अशा ठिकाणी गुंतवणूक कराय की करायची आहे की जिथून आम्हाला फिक्स्ड गॅरंटेड रिटर्न पाहिजे. तर ज्यावेळी तुम्ही बँकेमध्ये गुंतवणूक करता किंवा एफ डी म्हणा, सेविंग म्हणा, त्याच्यामध्ये तुम्हाला जो इंटरेस्ट मिळतो त्याच्यापेक्षा जास्त इंटरेस्ट रेट, त्याच्यापेक्षा जास्त रिटर्न जर आपण त्यांना सांगितला किंवा त्यांना तुम्हाला दाखवला तर तो मिळणारा जर सेफ पद्धतीने किंवा सुरक्षितरित्या जर तुम्हाला मिळत असतील तर अर्थातच त्या पू पूर्वीच्या महिला देखील अशा पद्धतीने नक्कीच गुंतवणूक करतील. तर त्यांच्यासाठी पुढच्या मी ज्या दोन गोष्टी सांगणार आहे त्या म्हणजे एक, दोन हजार तेवीसमध्ये भारत सरकारने एक योजना बाजारामध्ये आणली होती, ती म्हणजे महिला सन्मान योजना, एम एस सी सी, महिला सन्मान सेविंग सर्टिफिकेट, ज्याच्यामध्ये आपण एक हजारपासून सुरुवात करू शकतो आणि ही स्कीम फक्त दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. एक हजारपासून चालू केल्यानंतर दोन up to two one thousand to up to two लॅकपर्यंत आपण investment करू शकतो आणि ज्याच्यावर आपल्याला इंटरेस्ट रेट आहे सात पॉईंट पाच. हा जो इंटरेस्ट रेट आहे तो कोणत्याही बँक आणि कोणत्याही पोस्ट ऑफिसपेक्षा नक्कीच जास्त आहे. तुम्ही जाऊन नक्कीच शोधू शकता, गुगलवर त्याची सगळी माहिती आहे. त्याचप्रमाणे दोन वर्षाच्या कालावधीपेक्षा आधी देखील तुम्ही रक्कम ती काढू शकता. त्याच्यावर दोन वर्षानंतर पंधरा हजार हा तुम्हाला नफा मिळेल. तर ज्यांना गॅरंटेड रिटर्न पाहिजे, बाकी आम्हाला कशामध्ये investment करायचं नाही, त्यांच्यासाठी ही योजना नक्कीच फायदेशीर आहे. आणि चौथी गोष्ट म्हणजे शॉपिंग. आता माझ्या मते कुठल्या महिला असतील की ज्यांना शॉपिंग एस्पेशली सोनं जर खरेदी करायचं असेल तर ते आवडत नाही. बऱ्यापैकी महिला असतील ज्यांना सोनं खरेदी करायला आवडतं. तर फक्त सोनं खरेदी करायला जाताना आपण कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत त्या सांगते आणि माझा व्हिडिओ संपवते. तर ज्यावेळी आपण सोनाराकडे सोनं खरेदी करायला जातो तेव्हा आपण दागिन्यांच्या स्वरूपात खरेदी करण्यापेक्षा जर आपण बिस्किट्स किंवा वळे याच्या स्वरूपामध्ये खरेदी केलं तर त्याच्यावर जे मेकिंग चार्जेस असतात ते आपल्याला लागत नाहीत. आपल्याला फक्त जी एस टी जो काय असतो तो भरावा लागतो. आणि इन फ्युचर ज्यावेळी आपल्याला ते बिस्किट्स किंवा वळे देऊन त्याच्या रूपामध्ये एकतर पैसे मिळतात किंवा ते देऊन आपण त्याच्या बदल्यामुळे बदल्यामध्ये आपल्याला दागिने देखील आपण करू शकतो. त्यावेळी फक्त आपल्याला मेकिंग चार्जेस भरा कर्णावळ जी आहे ती भरावी लागेल. तेच जर तुम्ही आत्ता सोन्यामध्ये गुंतवणूक करत असताना दागिने घेतला तर दागिने घेताना आत्ता तुम्हाला मेकिंग चार्जेस प्लस तुम्हाला जी एस टी भरावा लागतो. आणि इन फ्युचर तुम्हाला वाटलं मला हा दागिना नको आहे, तर आउट ऑफ फॅशन झाली, हा ट्रेंडच गेला, मला नवीन दागिना पाहिजे, त्यावेळी तो दागिना घेऊन जर तुम्ही सोनाराकडे गेला तर सोनार तो दागिना मोडणार आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला दुसरा दागिना देणार. तर पहिल्यांदा भरलेलं making charges plus G S T, परत आत्ता नवीन करताना making charges plus G S T, तो हा जो खर्च आहे तो तुम्हाला जास्त द्यावा लागेल. तर हा खर्च वाचवण्यासाठी तुम्ही सुरुवातीलाच घेताना अशा पद्धतीने घ्या की जेणेकरून फ्युचरमध्ये, भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा जास्त प्रमाणात फायदा होईल. मी आशा करते की या व्हिडिओमधून तुम्हाला थोडीफार माहिती मिळाली असेल. जर काहीतरी तुम्हाला शंका असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा.